एके ठिकाणी महाराष्ट्राच्या एका दुर्गम जंगलामध्ये एक गाव होतं, पण ते कोणत्याही नकाशावर नव्हतं. गावाचं नाव होतं कालवन. तिथे एक विचित्र गोष्ट होती. त्या गावात वेळ थांबलेली होती. कोणताही घड्याळ चालत नसे, झाडांची पानं हालत नसत, पक्षी हवेत स्थिर आणि लोक देखील फारच विचित्र होते. ते रोज एकसारखीच कामं करत असत, एकाच वेळी. एक दिवस एक तरुण यूट्यूबर शोध मोहिमेसाठी तिथे पोहोचतो. त्याचं नाव निलेश. त्याला हे गाव कधीच माहीत नव्हतं, पण ड्रोनमध्ये एक विचित्र ब्लिंक दिसल्यामुळे तो त्या दिशेने जातो. गावात शिरल्यावर त्याचं डिजिटल घड्याळ बंद पडतं. फोनला नेटवर्क मिळेनासं होतं. पण गावातले लोक त्याचं स्वागत करतात, शांत. पण त्याला एक विचित्र गोष्ट लक्षात येते. सगळे लोक एक तासाच्या आत पुन्हा तेच तेच वागत होते. जणू तो एक मूव्ही लूपमध्ये अडकला होता. त्यानं एका घरात घुसून जुन्या पुस्तकांतून शोध घेतला आणि त्याला एक गुप्त सत्य समजलं. हे गाव एका प्राचीन वैज्ञानिकाने तयार केलं होतं, ज्याने टाइमलूप जनरेटर बनवलेलं होतं आणि तो प्रयोग अपयशी ठरल्यामुळे गाव अडकून पडलं होतं. तिथल्या लोकांना काहीच माहीत नव्हतं, कारण त्यांच्यासाठी वेळ कधीच पुढे गेला नव्हता. ते अजूनही एकोणवीसशे शहाऐंशी मध्येच होते. निलेशला त्या मशीनचा कोड सापडतो आणि तो त्याला बंद करतो. त्या दिवशी पहिल्यांदाच सूर्योदय होतो. लोक चकित होतात, झाडं हलतात. वेळ पुन्हा सुरू होतो. पण त्याच वेळी निलेश गायब होतो.